नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अशी कीड कधी जमिनीखाली राहून मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान करते आणि त्या किडीने सध्या तरी शेतकरी बांधवांची झोप उडवलेली आहे. ती कीड म्हणजेच हुमणी किंवा आपल्याकडे तिला उनी हा सुद्धा हा सुद्धा शब्दप्रयोग केला जातो. शेतकरी मित्रांनो, हुमणी किडीच्या बाबतीत जर पाहिलं तर हिचा जो हिचा जो जीवनक्रम आहे म्हणजे जे लाईफ सायकल आहे ते प्रामुख्याने चार अवस्थेमधून जात असते जात असते. त्यामधला त्यामधली पहिली जी अवस्था आहे म्हणजे प्रौढ भंगेरे, दुसरी अवस्था असते आळी, अंडी, आळी आणि कोश. ह्या चार अवस्थेमधून ह्या किडीचं जीवनचक्र हे पूर्ण होत असतं. आता यामध्ये प्रौढ भुंगेरे प्रामुख्याने पहिला पाऊस झाल्यानंतर मे, जून, जुलैमध्ये हे जे प्रौढ भुंगे असतात हे सुप्त अवस्थेतून बाहेर येतात आणि बांधावर जी झाडे असतात मग ती लिंबाची असतील किंवा बाबळीची असतील, या झाडावरती झाडाचा पाला खाऊन ते जे भुंगे आहे ते आपली उपजीविका करतात आणि त्यातून मग नरमादीचं मिलन होऊन या ठिकाणी ती कीड आपली भुंगे आपले अंडी टाकतात. नरमादीच्या मिलनानंतर सरासरी सात ते बारा सेंटीमीटर खोलीवर मादीकडून या ठिकाणी अंडी टाकली जातात आणि एका ठिकाणी पंच्याहत्तर ते सत्तर अंडी टाकली जातात. नव्वद ते चो नऊ ते चोवीस दिवसामध्ये सरासरी सदरची अंडी ही उमलतात किंवा मग तिच्यापासून आळी ही जन्माला येते येत असते. सुरुवातीच्या अवस्थेत जन्माला आलेली जी हुमणी अळी जी आहे ही कुजलेल्या पदार्थावरती आपली उपजीविका करते, परंतु दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीतील जी हुमणी अळी आहे ही खऱ्या अर्थानं आपण जे पीक केलेलं असतं त्या पिकाला घातक असते. म्हणजे जमिनीत पिकाच्या मुळीवरती म्हणजे पिकाची मुळी कुरतडून पिका पिकाची कवळी मुळी खाऊन ही अळी आपली उपजीविका करत असते. ह्या हुमणी ही जी अळी आहे हिचा जो उनी ही जी अळी आहे हिचा जो पूर्ण वाढीचा काळ जो असतो सरासरी सहा ते नऊ महिन्याचा असतो. जमिनीत सरासरी वीस ते चाळीस सेंटीमीटर खोलीवरती ही अळी आपलं वास्तव्य करीत असते. सी आकाराची दिसायला सी आकार, पांढरा पिवळसर कलर ह्या अळीचा असतो. तपकिरी रंगाचे डोके, पांढरे मलई दुधाळ रंगाचे तिचे ते शरीर असते. ह्या किडीचा बंदोबस्त करण्याची एकात्मिक व्यवस्थापन जे आहे त्या व्यवस्थापनावरती आपण आता चर्चा करूया. मशागतीय पद्धतीने सुद्धा ह्या किडीचं आपण नियंत्रण करू शकतो. यांत्रिक, जैविक आणि रासायनिक अशा चार पद्धतीनं आपण हुमणी किंवा म्हणजेच उनी या किडीचं व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. मशागतीय पद्धतीमध्ये खोल नांगरट केल्यानंतर जमिनीत सुप्त अवस्थेत असणारे जे भुंगे आहे ते वरती येतात आणि परिणामी मग पक्षी ते वेचून या ठिकाणी पक्षी तिथं गोळा होतात आणि ते वेचून त्या ठिकाणी खाऊ शकतात. यांत्रिक पद्धतीनं जर म्हटलं तर बांधावर जी झाडे असतात त्या झाडांवरती विषारी कीटकनाशकाची फवारणी करणे किंवा झाडं झाडे हलवून झाडावर असणारी भुंगी पडल्यानंतर ती गोळा करून ते रॉकेल मिश्रित द्रावणात टाकून त्याचा नायनाट आपल्याला करता येऊ शकतो. आणि तिसरी जी आहे ती जैविक नियंत्रण. जैविक नियंत्रणामध्ये मेटारायझम आणि बिविरिया ह्या जैविक बुरशीचा वापर आपण या ठिकाणी ड्रीपमधूनही करू शकतो किंवा पावडर स्वरूपात असणारं मेटारायझम आणि बिविरिया हे आपण सेंद्रिय खतामध्ये एकत्र करून जमिनीमध्ये टाकू शकतो. रासायनिक नियंत्रणामध्ये जर पाटपाण्यातून आपल्याला कीटकनाशक सोडणं जर शक्य झालं तर सन्नी म्हणून जे कीटकनाशक येतं ते एक लिटर आणि बिल्बो म्हणून जे कीटकनाशक येतं ते ते एक लिटर असं प्रति एकरी आपण पाट पाण्याद्वारे किंवा ड्रीपद्वारे पाणी जिथून देतो आपण एका ड्रममध्ये त्या औषधाचं द्रावण तयार करून त्याचा कॉक तोटी नळी आपण ज्या दांडावरती पाट पाण्यावर जर ठेवली तर आपल्याला या ठिकाणी सन्नी आणि बिल्बोच्या माध्यमातून त्याचं नियंत्रण या ठिकाणी करता येऊ शकतं. तसेच ऑर्थर म्हणून जे कीटकनाशक येतं, एकरी चार किलो दाणेदार ऑर्थर आणि चार किलो यार्कर हे जर दोन कीटकनाशकं आपण एखाद्या खतात म्हणा किंवा वाळूत एकत्र करून जर प्रति एकरी जर फुकलं त्याचाही रिझल्ट हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी चांगल्या पद्धतीनं त्याचे परिणाम मिळतात. फर्टेराचा वापर आपण करू शकता. एकरी आठ किलो रिजेंट दाणेदार का ज्यामध्ये फिप्रोनिल हा कंटेन येतो, घटक येतो, याचाही वापर आपण एकरी आठ किलो या प्रमाणात करू शकता. कार्बोफ्युरॉन एकरी दहा किलो याचा सुद्धा वापर आपण हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी कुठल्याही रासायनिक खतासोबत किंवा वाळूसोबत किंवा आपल्याला जर शक्य झालं एकरी आठ ते दहा किलो टाकणं तर आपण त्याप्रमाणे ते टाकू शकतो. तसेच पाटील बायोटेकचं हुमनासूर याचा सुद्धा वापर आपण हुमणी हुमणी अळीच्या म्हणजेच उन्ही अळीच्या नियंत्रणासाठी प्रभावीपणे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत मी आपणास विनंती करतो की आम्ही सुचवलेल्या उपाययोजना ज्या आहे त्यातील जर औषधे किंवा कीटकनाशकं आपणास जर मिळाली नाही तर हा व्हिडिओ सुरू असताना स्क्रीनवरती आम्ही जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला आपण फोन करून आपण ऑनलाईनसुद्धा सदर उत्पादनाची ऑर्डर देऊ शकता. आणि ज्या शेतकरी बांधवांनी आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पाठवावा.